नंदनगरीच्या वैभवात शिवधाम मानाचा केंद्रबिंदू ठरणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नंदुरबार प्रतिनिधी. शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सातत्याने केलेला पाठपुरावा आणि त्यांच्या प्रयत्नातून शिवधाम उद्यान नंदनगरीच्या वैभवात मानाचा केंद्रबिंदू ठरणार असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. नंदुरबार नगर परिषदेच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या शिवधाम उद्यानाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कौतुक केले. मुंबई येथून व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सांगितले, शिवधाम उद्यानासाठी नगरविकास विभागाकडून 1.5 कोटी तसेच शहरातील विविध वस्त्यांमधील अनेक शिवालयांसाठी 95 लाखांचा निधी मंजूर करून देण्यात आला होता. उज्जैन येथील महाकालेश्वर तीर्थक्षेत्रातून 1 लाख रुद्राक्षांचे वाटप होत आहे. नंदुरबार शहराच्या विकासात माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा रत्ना रघुवंशी यांचं मोलाचं योगदान आहे. पाणी पुरवठा, रस्ते, शाळा, रुग्णालय, रुग्णालयांची कामे त्यांच्या कार्यकाळात झाल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले.
नमस्कार. शक्ती, भक्ती आणि श्रद्धा यांचा त्रिवेणी संगम असलेल्या श्री शिवधाम उद्यानाचं महाशिवरात्रीच्या पावन दिवशी लोकार्पण झालं. यानिमित्त नंदुरबार शहरातील सर्व नागरिकांचं मी अभिनंदन करतो. नंदनगरीच्या वैभवात मानाचा केंद्रबिंदू ठरेल असे श्री शिवधाम उद्यान या नगरीत साकारले. 21 फुटे काळ्या पाषाणातून साकारलेली श्री महादेवाची मूर्ती या शिवधाम उद्यानात साकारण्यात आली आहे. या शिवधाम उद्यानासाठी नगर विकास विभागाकडून 1 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. याकरिता माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांचा पाठपुरावा आणि या त्यांच्या प्रयत्नातून हे शिवधाम साकारलं असून नंदुरबारमधील नागरिकांसाठी एक महत्त्वाचं केंद्र ठरेल असा मला विश्वास वाटतो. श्री शिवधाम उद्यानाच्या लोकार्पणानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम होत आहेत. उज्जैन येथील श्री महाकाल मंदिरात अभिषेक केलेले 1 लाख रुद्राक्षांचे वाटप आणि महाप्रसादाचे आयोजन केल्याबद्दल मी चंद्रकांत रघुवंशी यांचं मनापासून अभिनंदन करतो. नंदुरबार शहराच्या विकासात माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा श्रीमती रत्नाताई रघुवंशी यांचं मोलाचं योगदान आहे. पाणी पुरवठा, रस्ते, शाळा, दवाखाने अशी विविध विकास कामं त्यांच्या काळात झाली. श्री शिवधाम उद्यानाबरोबर शहरातील विविध वसाहतींमध्ये 34 शिवमंदिर उभारण्याचं नियोजन देखील कौतुकास्पद असून त्यासाठी देखील 95 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. नंदुरबार शहरात साकारलेल्या श्री शिवधाम उद्यानाचा जनतेने लाभ घ्यावा असे आवाहन करतो आणि पुनश्च एकदा श्री शिवधाम उद्यानाच्या उपक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.